भविष्यात नाही म्हणायला पाहिजे की मी हे करणार होतो, माझं असं झालं, माझं तसं झालं. हे खोडेपणा जे बोलतं ना, that shows your cowardness, not braveness. तुमच्याकडून ते झालं नाही ह्याला तुम्ही कारण सांगत बसता. हे कारण देणारे मंडळी कधी पुढे येणार नाही. कारण नाही द्यायला पाहिजे. Fight it. आणि हमेशा ते हे असायला पाहिजे की मी फाईट केलं बाबा, परंतु माझ्याकडून झालं नाही. You accept your defeat, don't conceal it. जे माणूस कन्सील करतो ना तो जन्मभर कन्सील करणार आहे आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये कन्सील करणार आहे. माझं चार अटेम्प्ट होते, मी चारही दिले बाबा, मी माझा जीव तोडला तरी सुद्धा माझं झालं नाही, ठीक आहे. दहा पाच मि पाच मार्कांनी हुकलं, दहा मार्कांनी हुकलं, मग माझं का नाही हुकलं? माझं पण हुकायला पाहिजे होतं. तुझं हुकलं तर माझं पण हुकायला पाहिजे होतं, त्याच्याही हुकायला पाहिजे होतं ज्याची नाही झाली ते. So don't go with this, don't go with this. आणि दुसरा, जे ठरवलं ते करायला पाहिजे. आणि सेकंड, माझे एज्युकेशन कमी झाली, मग हे करू शकलो नाही, ते करू शकलो नाही, तसं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, त्याला लागणारं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, ते कसंही पद्धतीने करून ते पूर्ण करा, कुठल्याही पद्धतीने. You just compare, भारताच्या पद्धत वेगळी आहे, आम्ही वेस्टर्न कंट्रीजची पद्धत वेगळी आहे. वेस्टर्न कंट्रीमध्ये वयाचा चौदा वर्ष वय झालं किंवा पंधरा वर्ष वय झालं की ते मुलं बाहेर पडतात, त्यांना आई वडील बघत नाही, आई वडिलांना वेळच नाही आहे, तेच कुठं कुठं तरी असतात. ते असं घर, फॅमिली कॉन्सेप्ट हे आमच्याकडं आहे आणि ते चांगलं आहे. परंतु जेव्हा तुमचे स्वतःचे करिअरचे विषय येतात तर आई वडिलांवर जबाबदारी देऊ नका, स्वतः जबाबदारी घ्या आणि स्वतःचे करिअर घडवा. आई वडिलांनी पैसे नाही दिले, अरे मी हेही वाचलं की भरपूर ठिकाणी मी वाचते की एक्झामिनेशनसाठी कुठले तरी पैसे देण्यासाठी शेत विकतात. शेत विकू देऊ नका, नो. सगळे परीक्षा जे आहे, मी मी जे परीक्षा दिलेले आम्ही फ्रीमध्ये दिलेलो आहे. आम्हाला कुठल्याही शेत विकायची गरज पडली नाही किंवा नोकरी सोडायची गरज पडली नाही किंवा किती जास्त पैसे द्यायची गरज पडली नाही. That was completely based on merit. मेरिटवरती तुम्ही चॅलेंज करा. शेत विकणे, पैसे देणे, ह्याच्यामध्ये तुम्ही नोकरी करणे आणि नंतर तुम्ही आई वडिलांना बाहेर काढणे, हे गोष्टी नाही. तुमचे करिअर, तुमच्या फ्युचर, तुमचे भविष्य, तुमचे पैसे, तुम्हाला लागणारी सोयीसुविधा तुम्ही निर्माण करून घ्या, आई वडिलांकडून नाही. आई वडील काय दिले तुम्हाला, मोठे केले, हेच पुण्य माना. हेच तुम्ही अमेरिकेमध्ये जन्म घेतला असता ना तर चौदा वर्षामध्ये तुम्ही बाहेर पडले असते, हे तुमच्या डोक्यात असायला पाहिजे. मी आता चौदा झालो तर माझं करिअर मी घडवणार आहे आणि मी करणार आहे, माझे आई वडील नाही.